पुढे सोबती चालणे शक्य नाही असे ती मला शेवटी बोलली. पुढे सोबती चालणे शक्य नाही असे ती मला शेवटी बोलली. मला वाटते की असावी कदाचित उन्हाच्या दबावामध्ये सावली. पुढे सोबती चालणे शक्य नाही असे ती मला शेवटी बोलली. मला वाटते की असावी कदाचित उन्हाच्या दबावामध्ये सावली. पुन्हा भेटण्याचा नको डाव मांडू अशी गाठ ओठामध्ये बांधली. पुन्हा भेटण्याचा नको डाव मांडू अशी गाठ ओठामध्ये बांधली. मनाला तरी हेच कौतुक आहे, तिची गाठ सुद्धा किती चांगली. मनावर दगड ठेवून बोललो की मला मान्य आहेत साऱ्या अटी. मनावर दगड ठेवून बोललो की मला सा मान्य आहेत साऱ्या अटी. भले दूर जा पण अशी ये जराशी नि सोडून जा गाठ ओठातली. मनाची कवाडे अशी बंद आता जसे की कधी आत नव्हतोच मी. मनाची कवाडे अशी बंद आता जसे की कधी आत नव्हतोच मी. कितीदा असे दार मी ठोठवावे, कितीदा असे दार मी ठोठवावे, तिने लावलेली कडी आतली. पुढे सोबती चालणे शक्य नाही असे ती मला शेवटी बोलली. जशी पाळंमुळं रुतत जातात जमिनीत खोलवर पाण्याच्या शोधात, जशी पाळंमुळं रुतत जातात जमिनीत खोलवर पाण्याच्या शोधात, अगदी तसाच रुतत चाललोय तुझ्यात. कधी कधी मिळतो तू भेटल्याचा ओलावा, नि भरून येतात माझी फुलन फुलं. कधी कधी मिळतो तू भेटल्याचा ओलावा, नि बहरून येतात माझी फुलन फुलं. तर कधी तर कधी पडते प्रचंड लघुदीर्घ कोरड, नि होऊन जातो जीव कासावीस. पण तेव्हा पण तेव्हा खरं तर अजून गंमत येते खोल खोल रुतत जायला. पण हल्ली पण हल्ली कोणीतरी शिंपत असतं माझ्या खोडाभोवती पाणी. पण हल्ली कोणीतरी शिंपत असतं माझ्या खोडाभोवती पाणी, जे देतं मला पुरेसा गारवा आणि ओलावाही. आता नकोशी वाटते कोरड, आता नकोशी वाटते कोरड, त्यात सैल होऊ लागली आहे मुळांची पकड. खोलवर रुतणं आता नकोसं वाटतं, खोलवर रुतणं आता नकोसं वाटतं. आता माझं हे झाड कोसळेल असं वाटतं, आता माझं हे झाड कोसळेल असं वाटतं.